आमदार अपात्रतेच्या निर्णयानंतर जळगावमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीने करण्यात आला जल्लोष. महापालिकेसमोर शिवसैनिकांनी फटाक्यांची आतषबाजी करत पेढे भरून केला जल्लोष साजरा. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रतेबाबत दिलेल्या निर्णयानंतर राज्यभरात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने जल्लोष साजरा केला जात असून जळगावमध्येही जिल्हाप्रमुख निलेश पाटील यांच्या उपस्थितीत महापालिकेसमोर फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच याप्रसंगी शिवसैनिकांनी एकमेकांना पेढे भरवून आनंद साजरा केला. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.
आज आमच्या बाजूने निकाल दिलेला आहे. खरी शिवसेना ही आमचीच होती, पूर्वी पण आमची होती आणि आजही आमची आहे. जे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीने तळागाळाच्या सर्वसामान्य माणसांचे काम करतायत, लोकांमध्ये जात आहेत, त्यांचे काम करतायत, त्यांचे प्रश्न सोडवतायत, खऱ्या अर्थानं हा जनसामान्य माणसांचा आशीर्वाद आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या या ठिकाणी पाठीशी आहे आणि म्हणून न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे आणि प्रभू श्री रामचंद्रांचं धनुष्यबाण हा आमच्याबरोबर आहे आणि हिंदुत्व टिकवून देण्यासाठी कंटिन्यू प्रभू रामचंद्रांचे आशीर्वाद माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या बाजूने आहे आणि म्हणून हा निकाल या ठिकाणी लागलेला आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.